तुमचा प्रत्येक थेंब घाम सांगतो, हो, मी प्रयत्न करतोय. शरीर कमकुवत असेल, पण मन मजबूत ठेवा. जगातल्या सगळ्या गोष्टी शक्य होतात जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता. तुमचं शरीर हे मंदिर आहे आणि प्रत्येक व्यायाम म्हणजे त्या मंदिराची पूजा आहे. तुम्ही घाम गाळताय कारण तुम्हाला तुमचा नवा अवतार घडवायचा आहे. दर दिवशी थोडंसं अधिक, थोडंसं कठीण आणि थोडंसं वेगळं करा, कारण बदल अशानेच घडतो. लक्षात ठेवा, pain is temporary but pride is forever. जेव्हा शरीर थकलेलं वाटेल ना, तेव्हा मनाला सांगा, आपण सुरुवात का केली होती हे आठव आणि मग पुन्हा एक सेट मारून दाखवा. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची, दिसायला नव्हे तर ताकदवान वाटण्यासाठी. रक्त, घाम आणि जिद्द हाच आपला रस्ता आहे. तर उठा, सरसावा आणि फक्त एकच गोष्ट आठवा, तू स्वतःचा सर्वोत्तम व्हर्जन घडवत आहेस. काहीही थांबवू शकत नाही, कारण तू अजून थांबलेला नाहीस. सुरुवात केलीस ना, मग थांबायचं नाही गड्या, कारण स्वप्न बघणं सोपं आहे, पण ते पूर्ण करायला लागतो घाम, दणका आणि जिद्द. तुझ्या शरीराला दुखतंय, हो दुखणारच ना. जे लोक आरामात झोपलेत ना, त्यांना काय माहीत प्रोग्रेस म्हणजे काय असतं. प्रत्येक रिपिटेशन, प्रत्येक सेट हे सांगतंय की तू काहीतरी वेगळं करतोय. लोक विचारतात, हे सगळं कशासाठी? तर उत्तर असं आहे की स्वतःसाठी. मी चांगलं दिसण्यासाठी नव्हे, तर ताकदवान, स्ट्रॉंग आणि शिस्तबद्ध राहण्यासाठी ट्रेन करतोय, कारण जिथं शरीर थकतं तिथं मन उठून उभं राहतं. आता थांबू नकोस, आता परत मागे वळू नकोस. हे घामाचे थेंब तुझ्या स्वप्नांचा पाया घालत आहेत. कन्सिस्टन्सी हीच खरी की आहे. सकाळी उठणं, वेळेवर जिमला जाणं, डोळ्यात झोप असली तरी उठून ट्रेनिंग करणं, यामध्येच खरा चॅम्पियन तयार होतो. म्हणून म्हणतो, थकलास तरी चालेल, पण थांबायचं नाही. आज एक सेट जास्त कर, उद्या 1 किलो वजन जास्त उचल, बघ बदल कसा जाणवतो ते.
शेवटी फक्त एवढंच, तू शरीर घडवत नाहीस तर तू एक ॲटिट्यूड घडवत आहेस. स्ट्रॉंग बन, कारण कमजोर लोकांची या जगात किंमत नाही. शरीर तयार करणं म्हणजे केवळ व्यायाम नव्हे, ती एक तपस्या आहे, जिथे प्रत्येक सेट, प्रत्येक पंप हे तुला तुझ्या ध्येयाच्या जवळ घेऊन जातं. लोक हसतात, विचारतात, किती वेळ जिममध्ये घालवतोस? मी हसतो, कारण त्यांना माहीत नाही की मी स्वतःला घडवत आहे. जग म्हणेल रेस्ट घे, मन म्हणेल आता थांबूया, पण आतून आवाज येतो तुला, तू लढायचं ठरवलं आहेस ना, मग आता का मागे हटतोयस? दुखतंय? ठीक आहे. थकलायस? छान आहे. कारण तेव्हा जेव्हा तू दुखणं आणि थकवा पार करतोस ना, तेव्हा शरीर बेस्ट मूडमध्ये जातं. कोण म्हणतं बदल रातोरात होतो? तो दररोज होतो. जेव्हा तू एक पाऊल पुढे टाकतोस, तेव्हा तू एक सेट जास्त मारतोस. जेव्हा तू चुकूनसुद्धा हार मारत नाहीस. जे घाम गळतात तेच काहीतरी वेगळं करून दाखवतात. तू जिममध्ये वजन उचलतोस, पण खरी ताकद उभी होते मनात. कधीही हार मानू नकोस, कारण तू एक वॉरियर आहेस. लोक म्हणतात शरीर उभारायला वेळ लागतं. हो, खरं आहे, पण मनाचं शरीर तयार झालं की वेळसुद्धा हरते. तू जेव्हा लोखंड उचलतोस तेव्हा तुला केवळ ताकद मिळत नाही, तुला मिळतो निश्चय स्वतःवर जिंकण्याचा. आज हात थरथरतायत, कानात घड्याळाची टिकटिक ऐकू येते, श्वास भारी आहे, पण त्या आवाजात एक गर्जन आहे. एक रेप जास्त, एक सेट जास्त, एक पाऊल पुढे. लोक बाहेरून पाहून म्हणतात बॉडी आहे, पण त्यांना काय माहीत ही बॉडी नाही, ही एक कहाणी आहे, लढ्याची, घामाची आणि जिद्दीची. प्रत्येक वेळी तू दुखतोस, प्रत्येक वेळी तू पडतोस आणि तरीसुद्धा उठतोस, म्हणून तू स्पेशल आहेस. ज्यांना वाटतं सोपी गोष्ट आहे रे या व्यायाम म्हणजे, त्यांना सांग, हे व्यायाम नाही, हे युद्ध आहे. घाम गळतोय, हात थरथरतायत, छाती धडधडते, मग समज की मित्रा तू योग्य दिशेने चाललायस. ज्या दिवशी तू आरामाचा विचार सोडतोस त्या दिवशी शरीर बोलायला लागतं, आता तू तयार होत आहेस. दोनच पर्याय असतात, एक थकलं म्हणून थांबायचं, दुसरं थकलं तरी फाडून टाकायचं. आणि खरं सांगतो, चॅम्पियन दुसरा पर्याय निवडतो.